सक्षम एज्युकेशन सोसायटीतर्फे कामार्ले व परिसरातील विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्यांचे वाटप. अलिबाग तालुक्यातील कामार्ले येथे ज्ञानगंगा घरोघरी या उपक्रमांतर्गत कामार्ले व परिसरातील गरीब गरजू असलेल्या एकशे आठ विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील शिक्षणासाठी सक्षम एज्युकेशन सोसायटी चोंडीतर्फे मोफत वह्या वाटपांचा कार्यक्रम रविवारी दिनांक पंधरा जून रोजी करण्यात आला. गेली सतत तीन वर्ष सदर कार्यक्रमाचे आयोजन सक्षम एज्युकेशन सोसायटीतर्फे करण्यात येत आहे. स्थानिक ग्रामस्थ तथा सामाजिक कार्यकर्ते गणेश पाटील आणि योगिता गणेश पाटील यांच्या संकल्पनेतून सदर वह्या वाटपांचे नियोजन करण्यात आले होते. सदर वह्या वाटप कार्यक्रम अलिबाग येथील सामाजिक कार्यकर्त्या धनश्री कडू, रेवदंडा येथील दानशूर व्यक्तिमत्व विक्रांत बेडेकर आणि ग्रुप ग्रामपंचायत किहीम सरपंच प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड यांच्या आर्थिक मदतीतून सदर कार्यक्रम पार पडलाय. यावेळी सक्षम एज्युकेशन सोसायटीतर्फे प्रसन्न ठाकूर, गणेश भोईर, शार्दुल काठे, विशाल आमले, वासुदेव आमले आणि अथर्व रानवडे उपस्थित होते. तर कामार्ले गावातील माजी सरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, ज्येष्ठ नागरिक, मान्यवर मंडळी, कामार्ले येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकवृंद, अंगणवाडी सेविका आणि विद्यार्थी व त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास पाटील सर यांनी केले, तर उपस्थित अनेक मान्यवरांनी कार्यक्रमाचे आयोजन नियोजन सामाजिक व कार्यकर्ते गणेश पाटील व योगिता पाटील या दाम्पत्याने केल्याबद्दल कामार्ले ग्रामस्थांतर्फे विशेष कौतुक करत त्यांचा सत्कारही करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांनी व ग्रामस्थांनी सक्षम एज्युकेशन सोसायटीचे कौतुक करत सर्व विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी व करिअरच्या संबंधित अनमोल असे मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस पाटील प्रदीप परशुराम पाटील, कामार्ले ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य प्रगती दिलीप पाटील, संतोष पाटील, भरत पाटील, संदेश शिर्के, काशीनाथ नागावकर, मच्छिंद्र नागावकर, अशोक नागावकर, अरुण नागावकर, दशरथ शिर्के, कामार्ले जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका वेदिका अवंती, अंगणवाडी सेविका सुशीला नागावकर, भाईमाळा अंगणवाडी शिक्षिका अस्मिता नागावकर, माजी ग्रामपंचायत सदस्या स्वाती नागावकर आणि इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचं सुद्धा मी आभार मानतो आणि शेवटी आभार मी मानतोय की ज्यांच्या प्रेरणेतून, ज्यांच्या प्रयत्नातून हा सातत्याने कार्यक्रम होतोय ते म्हणजे आमचे बंधू सन्माननीय श्री गणेश परशुराम पाटील यांचंही विशेष आपण आभार मानतो की खरोखरच सातत्याने आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांची एक दातृत्व म्हणून ते असा कार्यक्रम घडवून आणतात आणि म्हणून त्यांचं मी विशेष इथे आभार मानतोय. पुन्हा एकदा आपल्या सोसायटीला, सक्षम एज्युकेशन संस्थेला, या सेवाभावी संस्थेचा हे लावलेलं जे रोपटं आहे हे वटवृक्षाप्रमाणे भरू दे. तुमच्या संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळी मोठमोठी कार्य तुमच्या हातून घडू द्या, हीच परमेश्वराकडे प्रार्थना करतो. संस्थेला मी धन्यवाद देतो आणि आमचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.